नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विजयी मेळावा मराठीपुरताच होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही, राज ठाकरेंचे विधान. ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स कायम. मी राजीनामा दिलेला नाही, जयंत पाटील यांचे स्पष्टीकरण. राज्यात धर्मांतर विरोधी कायदा लागू होणार, राज्यमंत्री पंकज भोयर यांची घोषणा. प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरण, काळे फासणाऱ्या दीपक काटेंकडे पिस्तूल होती, रोहित पवारांचा खळबळजनक दावा. आणि सुवर्ण मंदिर आर डी एक्सने उडवण्याची धमकी, S G P C task force आणि अमृतसर पोलीस हाय अलर्टवर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मानवी हक्क या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री मिलिंद आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली व राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक चौदा जुलै रोजी माजलगाव येथे उपविभागीय कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये कसत असलेली सर्व गायरान जमीन ही कसणाऱ्यांच्या नावे करण्यात यावी, पीक पंचनामे करून ई रजिस्टरमध्ये त्यांच्या नोंदी कराव्यात, आर टी बार्टी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले महामंडळ, संत रोहिदास महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, मौलाना अब्दुल कलाम महामंडळ या संस्थांना भरीव आर्थिक तरतूद करण्यात याव्यात, तसेच ऊसतोड कामगारांना विम्याचे संरक्षण देऊन ऊसतोड कामगारांना माथाडी कामगार कायद्याप्रमाणे तरतुदी लागू कराव्यात अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास थेट मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. महाराष्ट्र शासनाने विधिमंडळ अधिवेशनात मंजूर केलेले जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकशाहीला घातक असून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे असा आरोप करत आज सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, राज्यपाल पी सी राधाकृष्णन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासाठी मागणीचे निवेदन बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सादर करण्यात आले. या निदर्शनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, कॉम्रेड नामदेव चव्हाण, आयटक नेते आम आदमी पार्टीचे बीड जिल्हा अध्यक्ष श्री अशोक येडे, इंटकचे बीड जिल्हा अध्यक्ष रामधन जमाले, किसान सभा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री डी जी तांदळे, कॉम्रेड भारतीय कम्युनिस्ट पक्ष बीड जिल्हा सचिव भाऊराव प्रभाळे, मराठवाडा शिक्षक नेते जगन्नाथ बहिर, कॉम्रेड बी एस दहिवडे, इंटक बीड जिल्हा सचिव Shri Sakharam Begade, comrade V N Sawashe आदींचा सहभाग होता.
सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक नावाने मंजूर केलेला विधेयक आहे ते सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, संविधान रक्षक, त्याचबरोबर मानवाधिकार कार्यकर्ते यांची मुस्क आणि प- पत्रकार संघटना यांची मुस्कटदाबी करणार आहे. हे विधेयक राजकीय हेतूने प्रेरित असून राजकीय षडयंत्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं तर यातल्या ज्या जाचक अटी ज्या आहेत की केवळ संशयावरून अटक करणे, त्याचबरोबर मालमत्ता जप्त करणे, म्हणजे एकंदरीत जे जे लोक संवि सरकारला जाब विचारतात त्यांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेला आंदोलन करणं हा अधिकार आहे, तो अधिकार दाबण्याचा हा प्रयत्न आहे. एकंदरीत हे विधेयक लोकशाहीला अस्थिर करणं आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करणार आहे. त्या
परळी शहरामध्ये रस्त्यावरून जात असलेल्या एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिची छेड काढल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परळी शहरातील भीमनगर भागात राहणारी एक चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी रस्त्यावरून जात असताना त्याच ठिकाणी राहणाऱ्या अविनाश साळवे या व्यक्तीने अल्पवयीन मुलीस रस्त्यामध्ये थांबवून मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे असे म्हणत व थोडे समोर गेल्यानंतर तिच्या उजव्या हाताला पकडून तिची छेड काढून तिच्या मनाला लज्जा निर्माण होईल अशी कृती केली व शिवीगाळ केली. ही घटना शनिवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली असून या प्रकरणी अल्पवयीन पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार परळी शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिंगणे हे करत आहेत. आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे नवीन बसस्थानकावर एक मोठी दुर्घटना होता होता टळली. तलवाडा येथील जय भवानी माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी हे दररोजच्या प्रमाणे आज चार वाजता त्यांची शाळा सुटल्यानंतर जातेगाव ते गेवराई या बसने पोईतांडा, आनंदवाडी, किनगाव या आपापल्या गावांकडे जाण्यासाठी बसमध्ये चढत असतानाच महिला कंडक्टरने मी शाळेच्या लेकरांना नेत नसते असे म्हणत त्या विद्यार्थ्यांना बसमध्ये चढण्यापासून रोखले. याचवेळी शाळेतील काही विद्यार्थिनी ह्या गाडीच्या पाठीमागे असल्याने त्या गाडीच्या टायरखाली जाता जाता वाचल्या. काही प्रवाशांच्या प्रसंगावधानामुळे ही मोठी दुर्घटना टळली. याबाबत तलवाडा येथील बस वाहतूक नियंत्रण कक्षाचे गाडवे यांच्याशी बोलले असता कंडक्टर ड्रायव्हर हे आमचं ऐकत नाहीत अशी उडवाउडवीची उत्तरे त्यांनी दिली, अशी माहिती तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर यांनी दिली. बीड तालुक्यातील काकडहिरा निरगुडी रोडवर भरधाव पिकअपने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोघेजण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आज सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास घडली. काकडहिरा येथील वामन महादेव तावरे वय चोपन्न वर्ष आणि सुभाष अप्पाराव जायभाये हे दोघेजण आज सकाळी दुचाकीवरून काकडहिरा येथून निरगुडीला जात असताना काकडहिरा शिवारात समोरून येणाऱ्या एम एच सोळा ए वाय त्र्याण्णव ब्याऐंशी या क्रमांकाच्या पिकअपने भरधाव वेगात जायभाये व तावरे यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. त्यामुळे झालेल्या अपघातात त्या दोघांच्या डोक्याला, हातापायाला गंभीर मार लागल्याने त्यांना उपचारासाठी बीडच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्या दोघांनाही मयत घोषित केले. या अपघाताची नोंद बीड जिल्हा रुग्णालयातील पोलीस चौकीत करण्यात आली. पाटोदा येथील केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेने नुकताच एक अतिशय अनोखा आणि प्रेरणादायी असा उपक्रम राबवला. वाढदिवस नेहमी माणसांचा साजरा होतो, परंतु या शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी चक्क एका वटवृक्षाचा वाढदिवस साजरा करून पर्यावरणाबद्दलची आपली बांधिलकी दाखवून दिली. या अनोख्या वाढदिवस सोहळ्यानिमित्त शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम या वटवृक्षाची पूजा करून त्याला फुलांनी आणि माळांनी सजवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या उत्साहाला उधाण आले होते. त्यांनी मिळून वटवृक्षाभोवती हॅपी बर्थडे गात टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना झाडांचे महत्त्व पटवून दिले. या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीने वेगवेगळ्या प्रकारची झाडे देखील लावली आणि त्यांच्या संगोपनाची शपथ देखील घेतली. पाटोद्यात केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमाने समाजासमोर एक आदर्श ठेवला असून इतर शाळांसाठीही तो प्रेरणादायी ठरू शकतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन सुरेखा खेडकर मॅडम यांनी केले. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेतील दोन दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे शनिवारी मध्यरात्री आग लागली. या आगीत सर्व साहित्य जळून साडेपाच लाखांचे नुकसान झाले. बाजारपेठेत रेडीमेड गारमेंटचे शेख रियाज यांचे तर परमेश्वर केंद्रे यांचे टेलरिंगचे दुकान आहे. शनिवारी रात्री अचानक शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत रियाज यांच्या दुकानात असलेल्या दोन ते अडीच लाख रुपये किमतीचा कपड्यांचा माल जळून खाक झाला, तर परमेश्वर यांच्या शिवणकाम करणाऱ्या मोठ्या सहा शिलाई मशीन आणि ग्राहकांनी शिलाईसाठी दिलेले ड्रेस असा एकूण साडेतीन लाखांचा माल आगीत भस्मसात झाला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.